Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
एक सरासरी एक लिंबासारखी साईज होती मागच्या महिन्यामध्ये पंधरा तारखेला, तर दीडच महिन्यामध्ये तर कांद्याची साईज तुम्ही बघू शकता. काय बघा कांद्याची साईज किती झालेली,
पहिल्यांदा दाखवला होता शंभर ग्रॅमचा कांदा होता, चारशे ग्रॅमच्या आसपास कांदा होता आलेला आहे. वापरलाय त्याच्याबद्दल समाधान आहे. पूर्ण कांदा एक साईज आलेला आहे. सरासरी चारशे ग्रॅम भरणारच कांदा.
निम्म्याने कमी आलेला आहे.
हा निम्म्याने निम्मे.
तीनच महिने झाले त्या प्लॉटला, म्हणजे साडेतीन चार महिन्यामध्येच कांदा निघतोय, आणि तो पण पूर्ण जैविक कांदा. रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आपण आलो आहे राम ॲग्रोटेकच्या माध्यमातून मच्छिंद्र शिवाजी मुळीक राहणार सांगवी. आपण तन्वी एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आपण ह्या कांद्याला आपण सर्व राम ॲग्रोटेकचे शेड्यूल वापरत आहे. आणि पहिला भाग तुम्ही बघितलेलाच आहे. आपण मागच्या पंचावन्न दिवसात म्हणजे बघितलेला कांदा एक सरासरी लिंबा एवढी साईज होती. म्हणल्या पद्धतीनं आपण एक महिना दीड महिन्यानंतर परत आपण पुढच्या महिन्यामध्ये बाईट घेऊया, तसं आपण ह्या महिन्यामध्ये बाईट घ्यायला आलेलो आहे. तर आपण बघूया काय सिच्युएशन आहे. राम ॲग्रोटेकच्या माध्यमातून आज आपण वीर लपतळवाडीमध्ये आलेलो आहे. तर आपण शेतकऱ्यांनाच विचारूया काय कसं काय रिझल्ट आलेला आहे. आपण मागच्या पहिल्या पार्टमध्ये तर बघितलंच की त्याची साईज किती होती, काय किती होती. तर आपण दुसरा पार्ट आहे, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही
चंद्रकांत नारायण गुळदगड, मुक्काम पोस्ट वीर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आम्ही आता पहिल्यांदा दाखवला होता शंभर ग्रॅमचा कांदा होता, आता दोनशे अडीचशे ग्रॅमचा कांदा होत आला आहे. सरासरी दीड महिन्यात आहे का नाही
दीडच महिन्यामध्ये म्हणजे आता का किती कांदा असेल, अडीचशे ते चारशे ग्राम.
चारशे ग्रॅमच्या आसपास कांदा होत आला आहे.
अजून कांदा अजून निघायला पंधरा वीस दिवस.
अजून पंधरा दिवस कांदा होणार आहे. माना पडायला अजून पंधरा दिवस टाईम आहे.
म्हणजे तुम्ही जे ॲप्लिकेशन वापरलंय त्याला समाधानी आहे का?
हां, पा समाधानी आहे.
म्हणजे जसं आम्ही बोलतोय
जे प्रॉडक्ट वापरलं आहे त्याच्याबद्दल समाधानी आहे.
बोलतोय तसं करून दाखवतोय का नुसतं आपली आम्ही बोलतोय?
हा, नाही नाही नाही, रिझल्ट आहे तसा.
म्हणजे गेले आपण महिन्यामध्ये बघितलं की कांद्याची साईज होती लिंबा एवढी, तर आपण म्हणलेलं दुसऱ्या पार्टमध्ये आपण बघूया.
हां,
तर दुसऱ्या पार्टमध्ये तुम्ही बघू शकता कांद्याची साईज आता हातात कांदा बसत नाही एवढी साईज झालेली. आपण फक्त सायझर आणि सृष्टी दिली शेवटच्या स्टेजला, तेवढ्याच एका खर्च झालाय तुम्हाला आता आतापर्यंत
हा सायझर सृष्टी, हा दोनच प्रोडक्ट. आतापर्यंत सहा हजार तीनशे रुपये खर्च झाला.
फक्त सहा हजार तीनशे रुपयामध्ये. काय तुमचा का प्लॉट म्हणजे आता काढायचाच ह्याच्यावरती
हां, काढाय आलेला आहे. आता एक पंधरा दिवसात पूर्ण प्लॉट काढणीला येणार आहे.
जबरदस्त असा रिझल्ट राम ॲग्रोटेकचा.
हा रेज रिझल्ट चांगला आहे,
तर तुम्ही समाधानी पूर्ण, म्हणजे जी म्हणजे आपण ॲप्लिकेशन वापरलं, आपण जसं बोललो मागच्या व्हिडिओमध्ये.
समाधानी आहे पूर्ण सर. नाही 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 नाही, पूर्ण पूर्ण कांदा एक साईज आलेला आहे.
आणि आता आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस पण बघणार आहे की हार्वेस्टिंग करताना आपलं किती जे आपण बोललोय तेवढं निघतंय का नाही निघतंय, किती म्हणजे गोणी भरतायत ती पण आपण बघणार आहे.
हां हा ॲव्हरेज. हां हा,
आणि शंभर टक्के जे आपण बोललोय ते करून दाखवलेलं आहे. अजून कांद्याची साईज चारशेच्या आसपास आता आहे, तीनशे चारशे
एक सरासरी चारशे ग्राम भरणारच कांदा.
शंभर टक्के.
हां,
आता हे तीन कांद्याचा आपण वजन केलं तर शंभर के एक किलो भरणारच.
एक किलो कांदा भरेल हा तीन कांदे. हम्म.
आणि सगळ्याची साईज तुम्ही पण खाली व्हिडिओ दाखवा,
नाही नाही, सगळे दा
एकसारखे एकसारखे.
एकसारखी आहे. म्हणजे कुठलाही तुम्ही कांदा उपटा दाखवा तुम्ही झूम करून, एक सारखी साईज. म्हणूनच आम्ही म्हणतो की शेती तुमची खात्री आमची. ह्या आमच्या मनीला लागू आहे का?
आहे आहे लागू पूर्ण शंभर टक्के ला लागू आहे.
रामा ॲग्रोटेकला शंभर टक्के लागू आहे. शेती तुमची खात्री आमची, ही खात्री आहे.
खात्री आहे तुमची. हां, खात्री खात्री आहे पूर्ण.
आणि ही टमाट्यात पण दाखवलेली, कांद्यात पण दाखवली,
हा दो दोन्ही दोन्ही प्लॉटमध्ये दाखवलेली
म्हणजे ही शंभर टक्के रिझल्ट आपल्याला आलेला आहे.
आहे आहे.
तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना पण काय सजेस्ट करू शकता?
मी सांगू शकतो की हा प्रॉडक्ट सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावा म्हणून.
जबरदस्त रिझल्ट आहे.
जबरदस्त
पुढं पण तुम्ही कंटिन्यू वापरणार का नाही वापरणार?
वापरणारच आहोत. नाही नाही, वापरणारच.
वापरणारच.
हा
आणि खर्च तुमचा निम्म्याने कमी आलेला आहे, म्हणजे चौदा पंधरा हजार तुमचा खर्च होत होता
हा, निम्म्याने निम्म्याने खर्च. हा पंधरा हजार रुपये खर्च होतो आता, त्यात तो सहा हजार तीनशे रुपये खर्च झालेला आहे.
आणि ह्याच्यात आपला कांदा निघतोय.
हा निघणार, पूर्ण निघणार आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्हाला जर उत्पादन वाढवायचं असेल कमी बजेटमध्ये तर राम ॲग्रोटेकचे सगळे नियोजन शेड्यूल तुम्ही वापरा. शंभर टक्के तुम्हाला खात्री देतो आम्ही की शंभर टक्के तुम्हाला उत्पादन वाढवून देऊ. तर साडेतीन महिन्यामध्ये कांद्याची साईज बघा, आपण म्हणल्या पद्धतीनं आपण फक्त सांगितलेले दोनशे अडीचशे तीनशे ग्रॅम होईल, पण मग कमीत कमी चारशे ग्रॅम. आणि खाली पण तुम्ही दाखवू शकता कांद्याची साईज ही, म्हणजे सगळे एकसारखे कांदे झालेले आहेत. बघा तुम्ही कांदा ही कुठलाही उपटू शकता का बघा, जबरदस्त अशी साईज कांद्याची झालेली. आणि बघा जबरदस्त असा रिझल्ट.
साडेतीनच महिन्यामध्ये Rama Agrotech जसं बोलतं ते करून दाखवतं, हेच रामा ॲग्रोटेकचं जबरदस्त असं रिझल्ट बघा, तुम्ही बघू शकता. पूर्ण एकसारखा का कांद्याचा प्लॉट बघित बसलेला आहे. आणि अजूनही हा कांदा निघण्या निघायला अजून एक पंधरा ते वीस दिवस अजून टायमिंग आहे. म्हणजे साडेतीन चार महिन्यामध्येच कांदा निघतोय आणि तो पण पूर्ण जैविक कांदा रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलवरती आलेला हा कांदा आहे. तुम्ही बघू शकता, एकसारखा प्लॉट बसलेला आहे. कांदा स्पेशल रामा ॲग्रोटेकचे बायोसमृद्धी कांदा स्पेशल, जबरदस्त असा रिझल्ट.